प्राचार्यांनी बोलल्यानंतर, तांबे सरांनी बोलल्यानंतर मी बोलणं तसं संयुक्तिक ठरलं नसतं, तरीसुद्धा तुम्ही अनौपचारिक स्वरूपामध्ये मला बोलवलं, त्यामुळे मला असं वाटतंय मी दोन शब्द तुमच्यासमोर बोलले पाहिजे. तर आजच्या आपल्याला NSSच्या स्वयंसेवकांच्या जे काही तुम्ही योगदान दिलं त्याबद्दल आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय प्राचार्य डॉक्टर राजेंद्र पाटील सर, आपल्या सर्वांचे लाडके, ज्यांची काल निवृत्ती झाली आणि आजपासून नवीन आवृत्ती सुरू झाली असे विश्वनाथ तांबे सर, आपल्या सर्वांच्या अगदी धडाडीने कोणतंही काम घेतलं की ते स्वयंस्फूर्ततेने पूर्ण करणाऱ्या अशा शुभांगी शिंदे मॅम आणि आपण सर्वजण. खरं तर मला एकच गोष्ट सांगावीशी वाटते, कर भला सो हो भला, जीवन के जीने की यही है कला. म्हणजे मला असं नेहमी वाटायचं, आपल्याला जास्त मार्क मिळवायचे आहेत की नाही, तर आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मित्रपरिवारांना सुद्धा जास्तीत जास्त ज्या विषयामध्ये कमतरता असेल ना त्यांना तुम्ही द्यायला लागा. तुम्ही पाहाल की तुमचे 5 ते 10% वाढतील. अनेकदा आपण स्केअरसिटीमधनं ऑपरेट करतो. कदाचित माझ्या मित्राला जर मी सांगितलं तर कदाचित माझे मार्क कमी होतील की काय, तर असं नाही आहे. Our life works on two things, law of giving and law of receiving. जेवढं तुमचं लॉ ऑफ गिव्हिंगचं पारडं जड होत जातं तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये लॉ ऑफ रिसिव्हिंगचं सुद्धा तुमचं पारडं जड होतं. तुम्हाला आनंदी राहायचं आहे ना, इतरांना आनंद द्या. तुम्हाला खूप पैसे कमवायचे आहेत ना, तर इतरांना जास्तीत जास्त पैसे कमवण्यासाठी प्रवृत्त करा. तुम्हाला खूप शिकायचं आहे की नाही, तर मग आपल्या आजूबाजूच्या असलेल्या लोकांना सुद्धा शिक्षण घेण्यासाठी प्रवृत्त करा. हा एकच मला वाटते महत्वाचा संदेश आत्ताच्या कार्यक्रमाला धरून देणं योग्य राहील. कर भला सो हो भला, जीवन के जीने की यही है कला. तर लॉ ऑफ गिव्हिंगचं हे जे तुमचं नेचर आहे, हे नेचर फार महत्वाचं आहे. अनेकदा तुमच्याबरोबर काही लोक जे NSS मध्ये नसतील ते लोक म्हणत असतील काय करायचं NSS करून, परंतु त्यांना याची किंमत कळणार नाही. पण ज्या पद्धतीने समाजासाठी प्रेरित होऊन तुम्ही ज्या पद्धतीने काम करताय ते अत्यंत महत्वाचं आहे. तांबे सरांच्या बरोबर मी जेवढं काम केलं त्यांच्याकडून मला खूप गोष्टी शिकायला भेटल्या. जर आपण कोणत्याही गोष्टीची जिद्द जर बाळगली आणि जर त्या दिशेने आपण सातत्याने टिकून राहिलो, आपल्या विचारांवरती ठाम राहिलो, तर कोणतीही गोष्ट आपल्याला करता येणं शक्य आहे. फक्त त्यासाठी सातत्य असायला हवं. आत्ता परिस्थितीत काय होतं की डिप्लोमामधली मुले, अनेक मुलं ही पुढे शिकतात, काही मुलं पुढे शिकत नाही. पण मला तुम्हा सगळ्यांना विनंती करायची आहे, काळ बदललाय, त्याच्यानुसार आपलं पुढचं शिक्षण हे कालांतराने तुम्ही सातत्याने घेत राहिलं पाहिजे. एवढाच संदेश देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. Thank you.